आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खमताणेतील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचा रास्ता रोको. शेतातील मका पंचनाम्यात झाला कांदा शेतकऱ्यांकडून चौकशीची मागणी. ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीग्रस्तांना जाहीर केलेले तुटपुंजे अनुदान आणि नुकसानग्रस्तांच्या यादीतील प्रति गैरव्यवहार विरोधात खमताणे गावातील शेतकऱ्यांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटली. शेतात प्रत्यक्षात मका असताना पंचनाम्यात मात्र कांदा दाखवण्यात आल्याचा प्रकार घडल्याचा, बोगस लाभार्थी दाखवल्याचा आरोप करीत बुधवारी खमताणे येथील शेतकरी ग्रामस्थांनी सटाणा खमताणे रस्त्यावर ठाण मांडत तब्बल 5 तास रास्ता रोको केला. या मार्गावर वाहतूक ठप्प झाली. अतिवृष्टी आणि अवकाळीमुळे बागलाण तालुक्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. कांदा, मका, डाळिंब, बाजरी सह विविध हंगामी पिके उद्ध्वस्त झाली. मात्र शासनाने जाहीर केलेले अनुदान तुटपुंजे स्वरूपाचे आणि यादीतील घोळ घालण्यात आल्याचा आरोप खमताणे शेतकऱ्यांनी केलाय. महसूल प्रशासनाने पंचनामे करताना अनेक ठिकाणी चुकीची माहिती नोंदविली. शेतात मका असताना यादीत कांदा दाखवला तर कांद्याच्या ठिकाणी मका नोंदवला. काही असताना पंचनाम्यात काही शेतकऱ्यांनी 100% नुकसान झाले असताना पंचनाम्यात किरकोळ नुकसान दाखवले. यातून चुकीच्या पद्धतीने अनुदान झाले तर काही अपात्र व्यक्तींनाही यादीत स्थान मिळाले, असा आरोप यावेळी शेतकऱ्यांनी केला. शासनाने खऱ्या नुकसानग्रस्तांना न्याय द्यावा अशा घोषणा देत खमताणे येथील शेतकऱ्यांनी सटाणा मार्ग रोखला. महसूल विभागाचे अधिकारी, पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आंदोलकांची चर्चा केली. एकूणच प्रकरणाची चौकशी करून मूळ नुकसानग्रस्तांची नावे यादी समाविष्ट करण्याचे आश्वासन देण्यात आले. तर त्वरित यादी दुरुस्ती न झाल्यास अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देत खमताणे येथील शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतले. या आंदोलनात नितीन वाघ, महेश वाघ, गिरीश इंगळे, हितेंद्र इंगळे, राजेंद्र वाघ, शेखर वाघ, लक्ष्मण वाघ, अतुल इंगळे, जगदीश वाघ, बिकी वाघ, रवी बागुल, रोशन शेवाडे, अमोल वाघ, अमोल रवींद्र वाघ, ललित वाघ, तेजस वाघ, पप्पू इंगळे, विशाल बागुल यासह आदी शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित.